शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत विविध ठिकाणाहून बेवारस पस्तीस मोटरसायकली जप्त. मोटरसायकल शहादा पोलीस स्टेशनच्या आवारात. ज्यांच्या मोटरसायकली चोरीला गेल्या असतील त्यांना ओळख पटवण्याचे आवाहन. योग्य त्या कागदपत्रांसह शहादा पोलीस स्टेशनला संपर्क करावा, पोलीस दलाचे आवाहन. शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत बेवारस स्थितीत आढळून आलेल्या पस्तीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून सदर मोटरसायकली शहादा पोलीस स्टेशनच्या आवारात लावण्यात आले असून ज्या मोटरसायकल मालकांच्या मोटरसायकली लंपास झाल्या असतील त्यांनी शहादा पोलीस स्टेशनच्या आवारात येऊन आपली मोटरसायकल असल्याची खात्री करावी. सोबत येताना मोटरसायकल संदर्भातील योग्य ती कागदपत्र आणावीत, असे आवाहन नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पोलीस दलाच्या वतीने नाकाबंदीच्या माध्यमातून कागदपत्र नसलेली वाहने जप्त करण्यात आली आहेत. शहादा पोलिसांनी केलेली ही मोठी कारवाई असून मोटरसायकल मालकांनी शहादा पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.